जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीपचा दोन हजार पंचवीस सोयाबीन, तूर, कापूस, मूग, उडीद या सर्व पिकांचा पीक विमा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर काही शेतकऱ्यांना काही शेतकरी असे म्हणत होते की आपण पीक विमा मोबाईलद्वारे कसा भरायचा याबद्दलची थोडी माहिती दे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलद्वारे पीक विमा घर बसल्या पाच मिनिटांमध्ये भरू शकतो, हा कसा भरायचा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी डिटेल दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम प्ले स्टोअरला ओपन करून घ्यायचे आणि सर्चमध्ये क्रॉप इन्शुरन्स अशा प्रकारे सर्च करायचे. सर्च करून घ्या आणि ही ॲपला इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्याच्या नंतर या ॲपला ओपन करा. ओपन करून घ्या. लॉग इन किंवा रजिस्टर यावर लॉग इनवर क्लिक करून घ्या. येथे आपला जो विमा भरायचा आहे त्यासाठी आपला जो नंबर आहे तो नंबर टाकून घ्या व्यवस्थित. नंबर टाकल्याच्या नंतर log in with O T P यावर क्लिक करा आणि जो आपला शेतकरी आहे त्याचा आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकून घ्या. टाकल्याच्या नंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करून घ्या आणि इथे एक ओ टी पी येते सहा अंकी, तो ओ टी पी व्यवस्थित भरून घ्या. ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय बटनवर क्लिक करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसेल ॲपचा. Welcome, इथे आपले नाव दाखवल आणि इथे अशा प्रकारे हे दाखवल. तर आपल्याला एकदम खाली P M F B Y insurance या बटनवर क्लिक करून घ्यायचे. क्लिक करून घ्या. इथे आपल्याला स्टेट निवडून घ्यायचे. आता आपण जो विमा भरत आहोत तो खरीपचा विमा भरतो, त्यामुळे खरीप सीझनवर क्लिक करा. स्कीम कोणती, तर आपली scheme P M F B Y यावर क्लिक करून घ्या. आपले इयर, इयर म्हणजे आपले वर्ष आता जे चालू आहे ते निवड करा दोन हजार पंचवीस आणि सबमिट अँड नेक्स्ट बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे आपण गेली वर्षी अकाउंट नंबर जे दिल ते तेच ठेवायचे असेल तर यावर क्लिक करा, किंवा जर आपल्याला नवीन अकाउंट जोडायचे असेल तर ॲड न्यू अकाउंटवर क्लिक करून घ्या. तर मला हेच अकाउंट ठेवायचे आहे, त्यामुळे मी हे अकाउंट ठेवून घेतो आणि सेव्ह अँड नेक्स्ट बटनवर क्लिक करतो.
तर क्लिक केल्याच्या नंतर जसे आपल्याला पासबुकवर नाव आहे, आधारवर नाव आहे, तशा प्रकारे पासबुकवरचं नाव टाकून घ्या. इथे रिलेटिव्ह नेम टाकून घ्या आपल्या वडिलाचं. सन ऑफ म्हणजे चा मुलगा, म्हणजे जसे तुमचे आता वरी जे नाव टाकलं त्यांच्या वडिलाचं नाव रिलेटिव्ह नेममध्ये टाकायचं. जसे की लक्ष्मणचा मुलगा तुकाराम, या प्रकारे सन ऑफ घ्यायचं. डॉटर ऑफ म्हणजे कसं, ही डॉटर म्हणजे मुलगी, मुलीचे नाव टाकायचे. वाईफ ऑफ म्हणजे काय, वाईफचे नाव. जर वरी जर वाईफचं नाव टाकाल असेल तर एखाद्या महिलेचं नाव, तर खाली तिच्या पतीचे नाव टाकायचे. तर ही आपली गेली वर्षीची माहिती भरलेली ॲटोमॅटिक आलेली आहे. जेंडर मेल निवडून घ्या, वय, कास्ट अशा प्रकारे निवड करा. फार्मर, ओनर, कॅटेगरी, इतर ओनर म्हणजे स्वतःची जमीन, शेअर क्रॉपर म्हणजे सामायिक आणि टेनंट म्हणजे जे बटावदार असतात त्यांनी हे ऑप्शन निवड करायची. रेसिडेंटल डिटेल्स, इथे आपल्याला पिनकोड टाकून घ्या. इथे आपला महाराष्ट्र स्टेट निवडून घ्या, आपला तालुका निवड करा. इथे आपला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे हे निवड करा आणि आपला गावाचे नाव निवड करा आणि इथे पत्ता भरा. जर आपल्याला नॉमिनी जर ॲड करायचा असेल आपला वारसदार, तर इथे त्याचे नाव टाकून सेव्ह अँड नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे. जर टाकायचे नसेल तर यावर क्लिक करू नका. सेव्ह अँड नेक्स्ट बटनवर क्लिक करून समोर चला. नेक्स्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला समोरील डॅशबोर्ड दिसेल. क्रॉप लोकेशन डिटेल, आपल्याला इथे व्यवस्थित आपले तालुका निवड करून घ्या. ॲटोमॅटिक आपला स्टेट तर निवड केलेला आहे. आज इथे आपला तालुका निवड करा. इथे आपल्याला आपले सर्कल, आपण ज्या सर्कलमध्ये येतो त्या सर्कल निवड करून घ्या. ग्रामपंचायत आपली निवड करून घ्या, आपले गाव निवड करा आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करा. आता क्रॉप डिटेल म्हणजे आपल्याला आपल्या पिकाची माहिती भरायची. इंडिव्हिज्युअल म्हणजे काय, आपण सेपरेट जर पीक घेतले असेल तर इंडिव्हिज्युअल हे ऑप्शन सिलेक्ट करा आणि मिक्स पीक जर घेतले असेल म्हणजे जसे की सोयाबीनमध्ये तूर लावलेली आहे तर मिक्स याच्यातून हे निवड करा. प्रत्येक शेतकरी इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करत असतो. इथे आपल्याला निवड करायची. याच्यात पेगविन पीक म्हणजे हे ज्वारी, तूर याच्यासाठी आहे. ग्रीन ग्रॅम हे मुगासाठी आहे. सोरगम हे ज्वारी याच्यासाठी आहे. ब्लॅक ग्राम उडीद, कॉटन म्हणजे कापूस. एकदम खाली आपल्याला सोयाबीनचं, तर आपल्याला सोयाबीनचा भरायचा म्हणून सोयाबीनचं निवड करतो. ॲडिशनल डिटेल म्हणजे इथे आपल्याला शोईंग डेट निवडायची. आपली जी पेरणीची तारीख आहे ती निवड करून घ्या. ओनरशिप ओनर करा. सर्वे नंबर नंबर आपला गट नंबर इथं टाकून घ्या. खाता नंबर फिलअप करा.
अशा प्रकारे शेतकऱ्याची माहिती दाखवेल. येथे आपल्याला वरी नाव दाखवेल, आपली पूर्ण माहिती, तीनशे चार गट क्रमांक, आपली शेती बीती पूर्ण चेक करा आणि या टिकवर हे करा आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करून घ्या. आता आपल्याला एक हेक्टर एकोणतीस आर याच्यासाठी सम इन्शुरन्स आपल्याला येणार आहे चौऱ्याहत्तर हजार आठशे वीस रुपये प्रीमियम. तर आपल्याला भरण्यासाठी किती लागतात? चौदाशे शहाण्णव रुपये लागत आहेत आपल्याला विमा भरण्यासाठी. तर आपल्याला पूर्ण भरायचा असेल आहे, त्यामुळे आपल्याला प्रोसीड या बटनवर क्लिक करायचे आणि इथे आपल्याला पूर्ण डिटेल दाखवेल. शोईंग डेट म्हणजे आपली पेरणी तारीख, जमीन किती आहे, खाता क्रमांक, व्यक्तिगत खातेदार. तर अशा प्रकारे हे करून घ्या आणि इथं प्रोसीड या बटनवर क्लिक करा. तर आपल्याला पहिल्या याच्यात आपल्याला पासबुक अपलोड करायचे, दुसऱ्या रकान्यात आपल्याला सात बाराचं पेज आणि होल्डिंग अपलोड करायचे, तिसऱ्या याच्यात आपल्याला येथे पेरा अपलोड करायचा आहे. पहिल्या याच्यात पासबुक अपलोड करा, दुसऱ्या याच्यात सात बारा तरी अपलोड करा किंवा होल्डिंग तरी अपलोड करा, दोन्हीपैकी एक जरी केलं तरी चालते. दुस तिसऱ्या याच्यात आपल्याला पेरा अपलोड करायचा, हे पेरा अपलोड करून घ्या आणि सबमिट बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे पूर्ण डॉक्युमेंट अपलोड करा, पासबुक, होल्डिंग किंवा सात बारा आणि खाली पेरा, आणि हे सबमिट करून सबमिट या बटनवर क्लिक करा. आपली पूर्ण शंभर टक्के माहिती भरलेली आहे आपण आणि सबमिटवर क्लिक केलेले आहे. आपले डॉक्युमेंट एक एक ग्रीन टिक आली की समजून घ्यायचे आपले एक एक डॉक्युमेंट अपलोड झालेले. तर आपल्याला आपली पॉलिसी डिटेल पूर्ण दाखवेल, आपल्याला अकाउंट नंबर ते चेक करून घ्यायचा आणि आपल्याला जे पेमेंट आहे ते आपल्याला पेमेंट करायचे. या प्रोसीड बटनवर क्लिक करा आणि आपले पूर्ण एकदा माहिती चेक करून घ्या. काही कुठे चूक काही झाली असेल तर पुन्हा रिपीट चेक करून घ्या आणि प्रोसीड बटनवर क्लिक करा. आपल्याला येथे पे बटनवर क्लिक करून घ्यायचे आणि हे करून घ्यायचे. आता मी पेमेंट करत नाही, हा फॉर्म फक्त आपल्याला शिक तुम्हाला सांगण्यासाठी फिलअप करत आहे, त्यामुळे हे करत आहे. बॅक घेतो मी. आपण पॉलिसी भरलेली कुठं दाखवते, तर आपली पॉलिसी भरलेली या माय अकाउंटवर क्लिक करा, हे निवड करून घ्या आणि प्रोसीड या बटनवर क्लिक करा. येथे आपल्याला आपली पॉलिसी दाखवते. आता मी पेमेंट केलेलं नाही, पेमेंट पेमेंट केल्याच्या नंतर इथं सक्सेसफुल दाखवते आणि याला क्लिक केले की आपल्या विम्याची पावती निघते, ती डाउनलोड करा आणि प्रिंट घ्या, ज-, जेणेकरून आपल्याला पुढील भविष्यात कामाला येते. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे शेतकरी जे सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, त्यांनी आपल्या मोबाईलवर विमा भरता येईल. त्यांना कुठेही जाऊन गर्दीला थांबण्याची गरज नाही. तर इथे व्हिडिओला थांबूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद.